आज रविवार आहे आणि आज आम्ही बहिणीच्या सासरी म्हणजेच Faltan ला चाललो होतो, कारण तिच्या सासूबाई आजारी होत्या आणि आम्ही त्यांनाच पाहायला चाललो होतो. आम्ही सकाळी सातलाच निघालो. जाताना हडपसर सासवड मार्गे गेलो. हे पहा सकाळचे सुंदर कोवळं ऊन आणि हा मोकळा रस्ता, इतकं छान वाटत होतं ना. दूरवर निसर्गाचे रूप पाहता येत होते आणि हे सुंदर दृश्य पाहून इतकं छान वाटत होतं ना की कायच सांगायचं. दिवे घाट पार केल्यानंतर सासवडमध्ये अस्मिताचा वडापाव खाल्ला नाही असं कधी होणारच नाही. तर आम्ही तिथे वडापाव आणि उलटा वडापाव आणि चहा घेतला होता आणि तिथे आम्ही नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो होतो. आणि पुढचा प्रवाससुद्धा इतका छान झाला ना. हे असा मोकळा रस्ता आहे, नवीन रस्ता बनवलेला आहे आणि हा रस्ता पाहून इतकं छान वाटत होतं ना. त्यानंतर आम्ही पोचलो माझ्या बहिणीच्या सासरी. हे तिचं गाव आहे आणि तिच्या सासूबाईंना आम्ही भेटलो वगैरे. ह्या तिच्या सासूबाई आहेत आणि आता त्या बऱ्या आहेत. आणि तिथे आम्ही चहा वगैरे घेतला. तिथेच आम्हाला दोन अडीच वाजले होते. हे पहा, हे तिचे गाव आहे आणि आम्ही आता निघालो पुढच्या प्रवासाला. खरं तर आमचा शिखर शिंगणापूरला जाण्याचा काही प्लॅन नव्हता, पण ॲक्च्युली तिथे जाण्याच्या रोडवरच होतं, त्यामुळे मग आम्ही तिथे गेलो होतो दर्शनासाठी. हे मंदिर आहे ना, श शंभू महादेवाचं मंदिर आहे. आणि हे बघा, आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललो आहोत. हे पुढे माझे मिस्टर, माझा मुलगा, बहीण, तिचे मिस्टर आहेत. आणि माझ्या बहिणीला इथे तिच्या घरातल्या देवघरासाठी घंटी घ्यायची होती, त्यासाठी आम्ही तिथे थांबलो होतो. आणि हा मंदिराचा कळस खूपच उंच होता आणि मग आम्ही आतमध्ये दर्शनासाठी गेलो होतो. आणि दर्शनच्या तिथे व्हिडिओ काढायला परमिशन नव्हती, त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन मग पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे आम्ही गोंदवलेला पोहोचेपर्यंत साडेपाच तरी वाजले होते. आणि हे पहा, गोंदवलेचा जो मंदिर परिसर आहे तो खूपच मोठा होता आणि खूप भव्य होता. दर्शन घेतल्यानंतर आम्ही हा थोडा परिसर आहे ना थोडाफार फिरलो, पूर्ण परिसर नाही पाहिला कारण तेवढा वेळ पण नव्हता. आणि हे बघा, इथं भक्त निवास पण आहे. तिथं म्हणजे जे लांबून वगैरे येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी इथे राहण्याची वगैरे सुविधा आहे. मंदिरातून बाहेर आल्यानंतर इथे असे स्टॉल लावलेले आहेत. आम्हाला इथे लापशीचा गहू घ्यायचा होता, पण त्यामुळे इथे आम्ही पाहत होतो. आणि इथल्या मंदिरामध्ये जो भात आमटीचा प्रसाद मिळतो त्या आमटीचा गोडा मसालासुद्धा इथल्या दुकानात मिळतो. पण बऱ्याच गोष्टी महाग असल्यामुळे आम्ही काही जास्त खरेदी केली नाही. आणि इथे मग चहा वगैरे घेऊन मग आम्ही निघालो पुढच्या प्र प्रवासाला, ते म्हणजे पुसेगावला. पुसेगावला सेवागिरी महाराजांची समाधी मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनाला निघालेलो आहे. निघेपर्यंत आम्हाला पावणे सात सात वाजले होते. पुढे गेल्यानंतर बराच काळोख पसरला होता आणि हा बघा किती काळोख पसरला होता, पण ह्या ज्या रस्त्यावरच्या लाईट्स वगैरे होत्या ना त्या खूपच सुंदर दिसत होत्या.
त्यानंतर एक तासाभरात आम्ही पोहोचलो पुसेगावला. आणि हे बघा, इथे अशी यात्रा भरली होती. यात्रा गुरुवारीच होती, पण आम्ही आलो होतो रविवारी. गुरुवारी सेवागिरी महाराजांच्या रथाची गावातून मिरव मिरवणूक निघाली होती. पण हा रथ आहे ना, सेवागिरी महाराजांच्या समाधीस्थळी म्हणजेच दत्त मंदिराच्या परिसरात आठ ते दहा दिवस असतो आणि लोक येऊन त्याचे दर्शन घेतात. आणि हे बघा, आम्ही या मंदिरात येऊन दर्शन घेतलं. इथे सेवागिरी महाराजांचं समाधीस्थळ आहे आणि इथे पुढे भजन भजन वगैरे चालू होतं. आणि हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे आणि या मंदिराला पूर्ण लाईटिंग वगैरे केली होती. आणि हा मंदिरात मंदिरात ठेवलेला सेवागिरी महाराजांचा रथ आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. आणि आम्हाला इथे बुंदीचा प्रसाद मिळाला होता. आम्ही बुंदीचा प्रसाद खाल्ला आणि मग आम्ही निघालो होतो घरी. मग घरी जाताना आम्हाला जेवण करायचं होतं. तिथे एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि हे बघा, अशी वाट पाहत होतो आम्ही दिलेल्या ऑर्डरची. ऑर्डर आली, त्याच्यानंतर आम्ही त्यामध्ये रोटी, पनीरची भाजी आणि माझ्या बहिणीने राईस प्लेट मागवली होती, आम्ही ते घेतलं आणि खाल्ल्यानंतर मग आम्ही रात्रीचे जवळजवळ एक वाजता पोहोचलो. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.